कंपनीला आग लागली आहे आणि किती अ, गाड्या लागलेल्या आहेत?
रात्री दहा साडेदहाच्या दरम्यानमध्ये कॉल झाला, हा सुभदा कंपनीला आग लागली. तात्काळ रबाळे, आमच्या नेरूळ फायर ब्रिगेड आणि कुर कोपरखैरणे फायर ब्रिगेडच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. आग वाढत हे प्रकरण बघून नवी मुंबई अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आलं आणि आगीवर पाण्याचा मारा चालू केला. आतापर्यंत दहा बारा गाड्या सिडको, नवी मुंबईच्या, नेरूळ, कोपरखैरणे, ऐरोली सगळ्या ठिकाणच्या गाड्या आलेल्या आहेत. आतापर्यंत दहा बारा गाड्या आग विझवत होत्या. बऱ्याच प्रमाणामध्ये आगीची आग वाढत आहे आणि आगीवर नियंत्रण करण्याचा शर्थीचे प्रयत्न चालू आहे.
ज्या गाड्या आहेत दहा बारा, त्या सातत्याने पाणी भरून आणताय, म्हणजे तो आकडा वाढला असं म्हणावं.
हो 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 नक्कीच, कारण जास्तीत जास्त पाणी मारतात. फोम मारून पण फोमचा काही उपयोग होत नाही, कारण फोम आगीवर जळत येते. रेजिन असल्यामुळं जास्तीत जास्त आता पाण्यानेच आम्हाला ते विझवणं आहे.
दहा वाजता समजा आग लागली, दहा, आता सहा वाजता, जवळपास सात आठ तास सात आठ तास उलटून गेले, आग अजूनही विझव विझवण्यात यश आलेलं नाही.
कंपनीचा एरिया कंपनीचा हो नक्की नक्की, कारण कंप कंपनीचा अडचण म्हणजे बाजूचा सराउंडिंग एरिया फायर मुवमेंट करण्यासाठी थोडीशी अडचण येते आणि हाय रेजिन असंच आहे, तर मी किती पाणी मारा त्याचं, जास्तीत जास्त पाणी मारून ते आग विझवावं लागणार
नेमकं काय अडचणी येत आहेत? मोठा असल्यामुळे. कंपनीत काय नेमकं आहे जे पेट घेत आहे सातत्याने?
आहे. रेजिन ते फॅब्रिकेशन करण्यासाठी जे रेजिन वापरलं जातं फक्त, त्याचं जास्त प्रमाणात साठा असल्यामुळं ते आग जास्त भडकत आहे आणि कंपनीचा एरिया खूप मोठा आहे.
फायर ऑडिट कंपनीने केलं होतं का?
ते काय आता नंतरच कळेल. आता सध्या आमचं बेस आहे की फायर विझवणं आहे. आहे चालू, प्रयत्न चालू आहेत आमचे. आता थोडे आता समोरच्या बाजूने आलेले आटोक्यामध्ये, आता मागच्या साईडने, लॅबच्या साईडने आम्ही आग विझवण्याचा प्रयत्न करतो.
तरी पा- अंदाजे आता परत अजून किती गाड्या लागतील?
गाड्या आम्ही भरून आणतो. जवळपासच्या कंपनीत आम्हाला जेवढी मदत मिळाली तेवढी आम्ही घेण्याचा प्रयत्न केला, पण अजून आमच्या फायर ब्रिगेडमधून आम्ही गाड्या भरून आणतो.
किती गाड्या भरून आणल्या असतील आता?
तरी पण आता तीसा गाड्या, तीस पस्तीस गाड्या तरी पाणी मारलं आहे आम्ही. सतत चालू आहे अजून पाणी मारून.